शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? आज आपण वजरी बनवणार आहोत. तर ही वजरी कापून वगैरे स्वच्छ करून घेतले, तरी पण मी थोडंसं पीठ घालून ऑलरेडी अगोदर धुतले, पीठ घालून परत पीठ घालून स्वच्छ धुवून घेते. पीठ घातलं का स्मेल निघून जातं. आता हा लिंबू लावून लिंबू टाकते आणि लिंबू लावून परत धुवून घेणार आहे. व्यवस्थित हे करायचं थोडा वेळ, म्हणजे एक मिनटासाठी, आणि परत धुवून घ्यायचं. आता ही आपली स्वच्छ धुवून झाली आहे. एक ग्लास पाणी घालून बॉईल करून घेणार. दोन कांदे, एक टॅमॅटो, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, हा खोबरा सुका खोबरा आहे त्यातला मी अर्धा घेणार आहे, आणि हे थोडंसं अद्रक, बडीशेप एक चम्मच, पाच सहा काळी मिरी, एवढा तुकडा दालचिनीचा आणि तीन लवंग आहे, आणि थोडा कढीपत्ता, ते पण बारीक करणार. आता भाजून झालेलं आहे, त्यातच लसूण वगैरे टाकले, अद्रक लसूण. आता सुका खोबरा भाजून घेणार आहे. सुका खोबरा भाजून झाला, थोडासा तेलकट होती त्यात टाकलं होतं. कोथिंबीर. आता हे सगळं बारीक करून घ्यायचं. पातेल्यामध्ये दोन चमच तेल ओतलंय. आता तेल गरम झालं, कढीपत्ता घालायचा आहे, हे बारीक केलेला मसाला घालायचा आहे, मीठ घालायचं अर्धा चम्मच, हळद पाव चम्मच, धनेपूड पाव एक चम्मच, घरचा कोकणी मसाला दोन चम्मच, जास्त पाहिजे असलं तर अजून एक चम्मच घालायचा किंवा दोन चम्मच. थोड्या वेळासाठी झाकण मारून ठेवायचं तेल सुटेपर्यंत.
आता व्यवस्थित परतवून झालं आहे तर वजरी घालायची. सुकी पाहिजे असेल तर थोडंसंच पाणी घालायचं आहे नावाला. थोडंसं आणखीन थपथपीत पाहिजे असेल तर आणखीन थोडं पाणी घालायचं आणि रसा बनवायचा असेल तर आणखीन जास्त पाणी घालायचं. आता मी ह्याला झाकण मारून थोडा वेळ ठेवते. ही झाली आपली वजरी. आता एक कोथिंबीर घातली का झालं. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, बेल आयकन बटनवर क्लिक करायला विसरू नका.